लोकसभा निवडणुकीत आरक्षणाचा मुद्दा पेटला. महाविकास आघाडीला आणि प्रामुख्यानं शरद पवारांना याचा फायदा झाला होता. आता मात्र चित्र पालटलंय. पवारांविरोधात मराठा आंदोलक आक्रमक होताना दिसतायत. बाळासाहेब सराटेंनी पवारांच्या विधानावर संताप व्यक्त केलाय. पवार राजकारणाला प्राधान्य देतात, राजकारणासाठी मराठा समाजाला पवारांनी आरक्षणापासून वंचित ठेवलं असा स्पष्ट आरोप त्यांनी केलाय. पवार मराठवाडा दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी मराठा आणि ओबीसी नेत्यांना आवाहन केलं. सामंजस्यानं चर्चेनं प्रश्न सोडवावा असा सल्ला दिला. हाच सल्ला बाळासाहेब सराटेंना खटकलाय. तीन महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुका होतील, अशात पवारांचा विरोध वाढतो आहे. मराठा आंदोलकांचा राग पवारांकडे वळेल का हे पाहणं महत्वाचं आहे. सराटेंनी पवारांवर जोरदार हल्लाबोल केला. पवारांच्या विधानाचा संदर्भ दिला. पवार मराठा समाजाचा चेंडू करत असल्याचं ते म्हणाले. बाळासाहेब सराटे यांनी स्वतःला पवारांच्या व्यक्तिमत्वाचं अभ्यासक असल्याचं सांगितलं. पवार पुन्हा मराठा समाजाचा चेंडू करत असल्याचं ते म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण न मिळण्यास पूर्णतः पवार जबाबदार असल्याची मांडणी त्यांनी केली. मराठा आरक्षण मिळू नये अशी व्यवस्था पवारांनी करून ठेवली होती. मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिला, याला पवार जबाबदार असल्याचं सराटे म्हणाले. आरक्षण देण्याची संधी अनेकदा आली, पवारांनी ही संधी गमावली असं सराटेंनी सांगितलं. ते म्हणाले की पवार एकोणीसशे सदुसष्टला आमदार झाले, त्यावेळी ओबीसी आरक्षणाची पहिली जातवार यादी तयार करण्यात आली होती. यात मराठा समाजाचं नाव नव्हतं. हा निव्वळ योगायोग होता. पवारांना आरक्षण समजत नव्हतं असं नव्हतं. पवारांनी त्यावेळी मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करायला हवे होते, ते पवारांनी जाणीवपूर्वक केले नाहीत. पवारांमुळे आरक्षण मिळालं नाही असं सराटे सांगतायत. मराठा आरक्षण मार्गातील सर्वात मोठा अडथळा पन्नास टक्क्यांची अट आहे. पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडून आरक्षण देता येत नाही. या तरतुदीमुळे मराठा समाज आरक्षणापासून दूर राहिला. मात्र अठरा टक्के अतिरिक्त आरक्षण ओबीसींना मिळालं, म्हणून मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहिला. सराटे म्हणाले, एकोणीसशे चौऱ्याण्णवला महाराष्ट्रात मंडल आयोग लागू झाला. त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते. पवारांनी हा निर्णय ओबीसींसाठी घेतला होता. त्यामुळे पवारांचं नेहमीच कौतुक केलं जातं. मात्र त्यावेळीही पवारांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. ओबीसी आरक्षणासाठी महाराष्ट्रात दोनशे बहात्तर जातींची यादी तयार करण्यात आली. त्या यादीत मराठा समाजाचं नाव टाकलं नाही. ते पुढे म्हणाले, पवारांनी मंडल आयोग लागू केला. महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण लागू झालं होतं. नंतर पवारांनी ओबीसी आरक्षण अठरा टक्के वाढवलं. इंदिरा सहानींनी सांगितलेली पन्नास टक्क्यांची मर्यादा पूर्ण झाली. पन्नास टक्क्याच्या मर्यादेतील हे अठरा टक्के होते. शिवाय बापट आयोगानं मराठा समाजाचं मागासलेपण नाकारलं. यासाठीही ते पवारांना जबाबदार धरत आहेत. पुढे काय होतं ते येणाऱ्या काळात कळेलच. तोपर्यंत तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.